आणि आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करणार आहेत. अर्थमंत्री निर्मला सीतारामन सलग नववा अर्थसंकल्प मांडणार आहेत. आज रविवारी हा अर्थसंकल्प सादर होतोय आणि मार्केट म्हणजे शेअर मार्केट सुद्धा सुरू राहणार आहे. आज सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाकडे देशाचं आणि जगाचं सुद्धा लक्ष आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन संसदेत दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात देशाचा वार्षिक लेखाजोखा या अर्थसंकल्पात विकासाची गती कायम राखण्यासाठी, वित्तीय शिस्त राखण्यासाठी आणि अमेरिकेच्या शुल्कासह जागतिक व्यापार संघर्षांपासून अर्थव्यवस्थेला संरक्षण देऊ शकतील असा आत्मनिर्भर सुधारणांचा समावेश करण्यासाठी उपाययोजना जाहीर केल्या जाण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे सगळ्या देशाचं लक्ष या अर्थसंकल्पाकडे लागलं आहे. आपण पाहूयात कोणत्या मोठ्या घोषणा होऊ शकतात या अर्थसंकल्पात ज्याकडे देशाचं लक्ष आहे. तेरा लाखांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त होऊ शकतं, म्हणजे आधीच्या करमुक्त उत्पन्नात वाढ. स्टँडर्ड डिडक्शन पंच्याहत्तर हजार रुपयावरून एक लाख रुपये होऊ शकतं. पीएम किसान योजनेची रक्कम सहा हजारांवरून नऊ हजार रुपये केली जाऊ शकते. तीनशेहून अधिक नवीन अमृत भारत आणि वंदे भारत ट्रेनची घोषणा होऊ शकते. पंतप्रधान सूर्यघर योजनेच्या सबसिडीत वाढ होण्याची शक्यता. आयुष्मान भारत योजनेचा विस्तार होऊ शकतो. वार्षिक पाच लाखांच्या मोफत उपचाराची मर्यादा देखील वाढवली जाऊ शकते. आयुष्मान भारत योजनेची वयोमर्यादा सत्तर वरून साठ पर्यंत होऊ शकते. Joint income tax return file घोषणा ही शक्य होऊ शकते. तीस टक्क्याचा आयकर स्लॅब बदलण्याची अतिशय महत्त्वाची शक्यता आहे. पर्यटन उद्योगाला चालना देण्यासाठी मोठ्या घोषणांची शक्यता आहे. निवडणुका होणाऱ्या राज्यांसाठी म्हणजेच केरळ, तमिळनाडू, पश्चिम बंगाल यांच्यासाठी खास गिफ्ट असू शकतं. आपण बघूया या सगळ्याचं वेळापत्रक कसं आहे. अर्थसंकल्प दिनाचं वेळापत्रक. साडेआठ वाजता अर्थमंत्री सीतारामन अर्थ मंत्रालयात दाखल झाल्या. नऊ वाजता अर्थमंत्रालयाबाहेर अर्थमंत्री आणि त्यांच्या बजेट टीमचा पारंपरिक फोटो सेशनचा कार्यक्रम पार पडला. साडेनऊ वाजता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेत अर्थसंकल्पीय कागदपत्र सादर केली जातील, त्याच्यावरती राष्ट्रपती मोहर उमटवतील. आणि सा नऊ वाजून पन्नास मिनिटांनी साधारण दहा वाजता अर्थमंत्री निर्मला सीतारामन संसद भवनात दाखल होत आहेत. आणि सव्वा दहाच्या सुमारास पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक होईल. अर्थसंकल्पाला औपचारिक मंजुरी दिली जाईल.
यानंतर अकरा वाजता लोकसभेचं कामकाज सुरू होणार. त्यानंतर अर्थमंत्री अर्थसंकल्पीय भाषणाला सुरुवात करतील. पत्रकार परिषद घेऊन अर्थसंकल्पातील प्रमुख तरतुदींची माहिती दुपारी एक ते दोन दरम्यान दिली जाईल. अशा प्रकारे हा अर्थसंकल्प सादर होणार आहे. आजच्या या अर्थसंकल्पातलं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास अर्थसंकल्पाचा जो भाग बी, पार्ट बी ज्याला म्हटलं जातं, त्याबद्दल अधिक माहिती सविस्तररित्या सादर केली जाणार आहे.